नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे GK 24 Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर आजची अपडेट आहे जलसंपदा विभाग भरती संदर्भातील. आपल्या सर्वांना माहितीच आहे की जलसंपदा विभाग भरतीची परीक्षा पार पडली होती, त्याचा निकाल देखील लागलेला आहे आणि त्यासोबतच निवड याद्यासुद्धा प्रसिद्ध करण्यात आल्या होत्या. पण या ठिकाणी आता सुधारित यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर कोणती यादी आहे, किती उमेदवारांची नावे आहेत आणि कशा संदर्भात आहे किंवा कोणत्या परिमंडळाची आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. त्यापूर्वी पहा मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर पहिल्यांदा आलेले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून कोणतीही आगामी काळातील महत्त्वपूर्ण माहिती असो किंवा नवीन अपडेट असो तुमच्याकडून मिस होणार नाही. आणि हो, ज्या काही छोट्या मोठ्या अपडेट आहे इतर एक्झामच्या सुद्धा, त्या तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपला उपलब्ध होऊन जातील. टेलिग्राम ग्रुपची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, त्यावरून तुम्ही ग्रुपला जॉईन होऊ शकता. आणि ही यादी असो किंवा इतर ज्या काही आगामी काळातील येणाऱ्या याद्या आहेत त्या देखील तुम्हाला टेलिग्राम ग्रुपवर मिळून जातील. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही पाहू शकता Government of Maharashtra Water Resource Department Group B non gazetted and Group C ची जी काही रिक्वायरमेंट आहे त्याच्या संदर्भात आहे. 2023 मध्ये ही जाहिरात आली होती आणि उमेदवारांची प्रतीक्षा यादी सुधारित म्हणजे सुधारित यादी लावण्यात आलेली आहे. प्रतीक्षा यादी आहे म्हणजे ही वेटिंग लिस्ट आहे. वेटिंग लिस्ट जी काही आहे ती सुद्धा सुधारित इथे लावण्यात आली. का सुधारित लावण्यात आली तर पहा, काही उमेदवार ज्यांची निवड झाली होती ते या ठिकाणी जॉईनिंग झाले नाही किंवा काही कारणाने त्यांनी जॉईन केलेलं नाही. तर त्यामुळे काय झालं, जे वेटिंग लिस्टवरचे उमेदवार होते, म्हणजे यापूर्वी जी वेटिंग लिस्ट लागलेली होती, यापूर्वी दोन्ही लिस्ट लागल्या होत्या, एक निवड यादीसुद्धा लागलेली होती म्हणजे सिलेक्शन लिस्टसुद्धा लागली होती आणि वेटिंग लिस्टसुद्धा लागलेली होती. तर सिलेक्शन लिस्टमध्ये काही उमेदवार जॉईन न झाल्याने वेटिंग लिस्टमधल्या उमेदवारांना संधी मिळाली. मग आता वेटिंग लिस्टमधले काही उमेदवार हे सिलेक्शन लिस्टमध्ये गेल्या कारणाने या ठिकाणी सुधारित यादी लावण्यात येत आहे. आणि विविध परिमंडळाद्वारे देखील, हेच नाही जलसंपदा विभागच नाही तर इतर विभागात देखील असं सुरू आहे. कारण की गेल्या काही काळामध्ये विविध भरत्या पार पडल्या आणि त्या भरत्यांमध्ये उमेदवारांना इतर पोस्टसुद्धा मिळालेले आहे. काही काही उमेदवारांना 2, इव्हन काही काही उमेदवारांना 3-3 पोस्ट मिळालेले आहेत किंवा 3-3 ठिकाणी त्यांची निवड झाली. आता 3 ठिकाणी निवड झाली तर ते 3 ठिकाणी तर जॉईन होणार नाहीत, त्यामुळे ते एकाच ठिकाणी जॉईन झाले आणि 2 ठिकाणची त्यांची जी जॉईनिंग होती किंवा त्यांची जी निवड होती ती आता रद्द करण्यात आली किंवा ते अपात्र झाले. तर तिथे जे उमेदवार वेटिंगवर होते त्यांना संधी मिळाली आणि वेटिंगवरचे उमेदवार हे सिलेक्शन लिस्टमध्ये गेल्या कारणाने आता नवीन वेटिंग लिस्ट लावण्यात येत आहे किंवा त्याला आपण सुधारित वेटिंग लिस्ट असे म्हणू शकतो. तर इथे पहा, उमेदवारांची नावे आहेत. सर्वात प्रथम त्यांनी लिस्ट कशी दिलेली आहे, परिमंडळाचं नाव पहा, अधीक्षक अभियंता परिमंडळ अधिकारी दक्षता पथक नागपूर आणि जलसंपदा विभाग नागपूर. तर ही नागपूर परिमंडळासाठीची सुधारित प्रतीक्षा यादी आहे. आता विविध परिमंडळाद्वारे भरती घेण्यात आली होती, ते नाशिक असो, आपल्या सर्वांना माहितीच आहे, परिमंडळाद्वारे विविध या ठिकाणी रिझल्ट लावण्यात आलेला होता परिमंडळानुसार. त्यामुळे हा नागपूर विभागाची ही प्रतीक्षा यादी आहे सुधारित. आता पद कोणतं आहे? पद आहे दफ्तर कारकून, कालवा निरीक्षक किंवा मोजणीदार. या तिघांचीही परीक्षा कॉमन घेण्यात आली होती आणि यांचे लिस्टसुद्धा कॉमन लावण्यात आलेली होती. तर पद ध्यानात ठेवा, दफ्तर कारकून, कालवा निरीक्षक, मोजणीदार. यामध्ये जर तुम्ही नागपूर परिमंडळासाठी फॉर्म भरलेला असेल किंवा पेपर दिलेला असेल किंवा तुमच्या मित्रांनी किंवा मैत्रिणीने जर परीक्षा दिलेली असेल तर इथे तुम्ही त्यांची नावे चेक करू शकता. सर्वात प्रथम आहे मेरिट लिस्टमधला नंबर, त्यानंतर आहे ॲप्लिकेशन सिक्वेन्स नंबर, नंतर आहे कॅन्डिडेटचं पूर्ण नाव, उमेदवाराचं संपूर्ण नाव, त्यानंतर जेंडर, नंतर आहे reservation caste category, horizontal reservation म्हणजे समांतर आरक्षण. एक तर आहे तुमचं कास्ट कोणतं आहे, ओपन, OBC, SEBC, EWS ज्या काही आहेत त्याची माहिती आहे. नंतर होरिझॉन्टल रिझर्वेशन म्हणजे तुम्ही सर्वसाधारण मधून येता, महिला आहेत, प्रकल्पग्रस्त आहे, भूकंपग्रस्त आहे त्याची माहिती आहे. त्याच्यानंतर किती मार्क्स तुम्हाला मिळाले होते याची माहिती त्यांनी दिली. आणि सर्वात नंतर आहे म्हणजे शेवटचा कॉलम आहे की वेटिंग लिस्टमध्ये तुम्ही कसे परफॉर्म करत आहात, म्हणजे कोणत्या बेसिसवर किंवा कोणत्या कॅटेगरीमधून तुमची वेटिंग लिस्टसाठी निवड झाली. तर पहा, इथे अशी लिस्ट लावण्यात आलेली आहे. एकूण उमेदवारांची नावे जर आपण पाहिली, ही संपूर्ण PDF तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवर सुद्धा मिळून जाईल जलसंपदा विभागाच्या, किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्राम ग्रुपची लिंक आहे त्यावर सुद्धा ही अपलोड केलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. एकूण 99 उमेदवारांची सुधारित यादी या ठिकाणी लावण्यात आली आणि सर्वात लास्टचा जर आपण कॅन्डिडेट पाहिला तर 96 मार्कांवर या ठिकाणी आपल्याला दिसतो, कारण की आरक्षण आणि समांतर आरक्षण यानुसार ती यादी लावण्यात आलेली आहे. इथे पहा, खाली त्यांनी संपूर्ण माहिती दिली की काय काय झालेलं आहे, कागदपत्रे पडताळणी असो किंवा काही असो, त्या अंतर्गत का सुधारित यादी लावण्यात आली ते त्यांनी सांगितलं. इथे पहा, महत्त्वाचा पॉईंट आहे, 18/2/2025 रोजी कागदपत्रे तपासणीसाठी बोलवण्यात आले होते. त्यानुसार कागदपत्रे पडताळणी अंती पात्र ठरलेल्या उमेदवारांचा समावेश करून वरीलप्रमाणे सुधारित प्रतीक्षा यादीमधून निवड यादी प्रसिद्ध करण्यात येत आहे. आता निवड यादी लावण्यात येत आहे कशामधून? प्रतीक्षा यादीमधूनच निवड यादी लावण्यात येते, कारण की जे काही प्रतीक्षा यादीतील उमेदवार आहेत त्यांचं देखील डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन या ठिकाणी विभागाने घेतलेलं होतं. जलसंपदा विभाग जो आहे त्यांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन हे जास्तच उमेदवारांचं घेतलेलं आहे. म्हणजे जेव्हा केव्हा त्यांना सिलेक्शन लिस्टमध्ये नाव घ्यायचं असेल वेटिंग लिस्टमधून, त्यावेळेस त्यांना डॉक्युमेंट पुन्हा पुन्हा चेक करायची गरज नाही, किंवा एकदा जर चेक केलेलं असलं तर पुढे चालून त्यामध्ये अडथळा निर्माण होत नाही. नाहीतर मग काय होतं, निवड यादी लावण्यात येते, मग डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन घेण्यात येते आणि नंतर कळतं की काही विद्यार्थ्यांकडे डॉक्युमेंट नाही आहेत, कारण की आरक्षणाच्या बेसिसवर जर तुमची निवड झाली, म्हणजे ते आरक्षण कॅटेगरी वाईज असो किंवा समांतर आरक्षणानुसार असो, त्यानुसार जर तुमची निवड झाली तर त्या आरक्षणाचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते तुमच्याकडे असणे गरजेचं आहे आणि तारखेच्या आतमधील सुद्धा डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असणे गरजेचे आहे. ते जर तुमच्याकडे असतील तर निवडमध्ये तुम्हाला काहीही अडथळा निर्माण होणार नाही. आता खाली त्यांनी संपूर्ण माहिती दिली की काय झालं नेमकं, का विद्यार्थी पात्र ठरले, का अपात्र ठरले आणि का सुधारित यादी प्रसिद्ध करण्यात आली, त्याची कारणे त्यांनी खाली सांगितलेली आहे किंवा माहिती दिलेली आहे आणि ज्या उमेदवारांचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन झालेलं आहे त्यांची या ठिकाणी निवड प्रक्रियेमध्ये सुद्धा निवड करून घेण्यात येत आहे. वेटिंग लिस्टमधून सिलेक्शन लिस्टमध्ये जर जागा रिक्त झाली तर किंवा भविष्यात जरी जागा रिक्त झाली तर इथे पहा, समन्वय समिती गट क सरळ सेवा भरती मार्फत नियुक्तीसाठी शिफारस झाली म्हणजे अंतिम नियुक्ती झाली असे नाही, तर पुनश्च सर्व प्रमाणपत्रांची वैधता तपासणी व मूळ कागदपत्रांची फेर तपासणी झाल्यानंतर नियुक्ती प्राधिकारी यांच्याकडून सविस्तर नियुक्ती व पदस्थापनेचे आदेश निर्गमित करण्यात येतील. म्हणजे काय झालं, काही उमेदवारांचं त्यांनी DV घेऊन टाकलं जे काही वेटिंग लिस्टमध्ये असले तरी देखील, आणि नंतर त्यांचं झालेलं आहे सिलेक्शन, जागा खाली झाल्याच्या नंतर सिलेक्शन झाल्यानंतरही त्यांनी सांगितले की आम्ही पुन्हा तुमचं फेरपडताळणी करणार आहोत कागदपत्रांची. एकदा जर तुमची पडताळणी झालीच आहे पण फेरपडताळणीसुद्धा करण्यात येईल आणि त्यानंतर तुम्हाला नियुक्ती देण्यात येईल. तर पहा मित्रांनो, या ठिकाणी आपण जलसंपदा विभागाची जी काही यादी प्रसिद्ध करण्यात आली, नागपूर परिमंडळाची सुधारित यादी लागलेली आहे. कशा संदर्भातील यादी लागली तर प्रतीक्षा सूची संदर्भातील सुधारित यादी आहे आणि परिमंडळ आहे नागपूर. पोस्ट जर तुम्ही पाहिलं तर दप्तर कारकून कालवा निरीक्षक हे पद आहे आणि या पदासाठीची ही यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर ही होती महत्त्वपूर्ण माहिती. याबद्दल तुमचे आणखी काही प्रश्न असतील, डाऊट्स असतील तर तुम्ही ते बिनधास्तपणे कमेंट सेक्शनमध्ये कमेंट करू शकता. पुन्हा भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. नमस्कार.